मुंबई महानगरपालिकेत नेमकी सत्ता कोणाची होणार? मुंबई महानगरपालिकेचा राजा कोण होणार? नमस्कार मुंबईकरांनो, लक्ष द्या. आज आपण बोलणार आहोत एका अशा निवडणुकीबद्दल जी फक्त राजकारणाची नाही, तर ती आहे आकड्यांची, अस्मितेची आणि थेट मुंबईकरांच्या भविष्याची. भारतातली सगळ्यात श्रीमंत महानगरपालिका म्हणजे मुंबई महानगरपालिका आहे मित्रांनो. जवळपास 70,000 कोटींचा बजेट असलेली ही पालिका मुंबईच्याच नव्हे तर देशाच्या राजकारणाची दिशा ठरवते. 2017ची ती निवडणूक तुम्हाला आठवते का? एकूण 227 जागा, बहुमताचा आकडा 114, शिवसेनेला 84, भाजपला 82 सत्ता मिळाली नाहीये. पण तरी देखील शिवसेनेची सत्ता मुंबईवर राहिली आहे. पण मित्रांनो, 2017 नंतर सगळं चित्र बदलताना दिसतंय. राज्याच्या आणि देशाच्या राजकारणाने इतकी मोठी उलथापालथ झाली आहे की मुंबईकरांची निवडणूक ही फक्त पक्षविरुद्ध दुसरा पक्ष राहिलेली नाहीये, ती झाली आहे तीन बाजूंनी लढली जाणारी महालढाई. बदललेले राजकीय समीकरण, फाटाफूट आणि महायुतीचा सूत्रधार. आजची राजकीय स्थिती काय आहे? Shiv Sena दोन गटामध्ये फुटली आहे. एकीकडे मुख्यमंत्री एकनाथ Shinde यांचा गट, दुसरीकडे माजी मुख्यमंत्री उद्धव Thackeray यांचा गट. राष्ट्रवादी काँग्रेस फुटली आणि राज्यात आणि केंद्रात भाजपची सत्ता आहे आणि त्यांची ताकद मुंबईत आणखी वाढली आहे. मित्रांनो, यामुळे मुंबईत एक स्पष्ट महायुती दिसत आहे. भाजप आणि एकनाथ Shinde यांचा Shiv Sena गट आणि दुसरीकडे महाविकास आघाडी, ज्यामध्ये प्रामुख्याने उद्धव Thackeray यांची Shiv Sena, काँग्रेस आणि शरद पवार गट हे मैदानात उतरले आहेत. पण या दोन गटांविरुद्ध तिसरा महत्त्वाचा घटक म्हणजे पुन्हा एकदा आक्रमक झालेली मनसे आणि काही वस्त्यांमध्ये प्रभाव असलेली MIM. या फाटाफुटीमुळे एक गोष्ट निश्चित झाली आहे, या निवडणुकीत कोणालाही पूर्ण बहुमत मिळवणं अत्यंत कठीण आहे. जमिनीवरचा माहोल आणि मतदारांचा कल पाहायला गेला तर मुंबईच्या जमिनीवरचा माहोल काय सांगतोय? मतदारांचा कल कोणत्या दिशेने आहे? मुंबई भौगोलिकदृष्ट्या विभागली गेली आहे आणि प्रत्येक भागाचा कौल वेगळा दिसतोय मित्रांनो. उत्तर मुंबई आणि पश्चिम उपनगर येथे भाजपची पकड पूर्वीपेक्षा मजबूत झालेली दिसते मित्रांनो. गुजराती, मारवाडी आणि उत्तर भारतीय मतांचा आधार भाजपला स्पष्टपणे मिळताना दिसतोय. मध्य मुंबई आणि मराठी वस्त्या ही खरी लढाईची जागा आहे. दादर, परळ, लालबाग, गिरगाव इथे Shinde गट आणि उद्धव गट यांच्यात थेट भावनिक आणि अत्यंत चुरशीची लढत पाहायला मिळणार आहे मित्रांनो. पूर्व उपनगर आणि झोपडपट्टी भाग या ठिकाणी काँग्रेसचा पारंपरिक प्रभाव आहे.
पण झोपडपट्टी भागात काही ठिकाणी MIMचा प्रभाव वाढल्याने काँग्रेसच्या मतांना मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. मराठी तरुण मतदार बघायला गेलं तर विशेषतः मनसेकडे वळताना दिसत आहेत मित्रांनो. मनसेचा आक्रमक मराठीचा मुद्दा पुन्हा तरुण मतदारांना आकर्षित करत आहे. महत्त्वाचा मुद्दा बघायला गेलं, ही निवडणूक सरकारविरोधी रागाची नाही आहे, तर मतांची फूट कशी होते यावर अवलंबून आहे. जो गट आपल्या मतदारांना घराबाहेर काढून मतदान केंद्रापर्यंत घेऊन जाईल तो जिंकणार. आकड्यांचं गणित आणि कोणाला किती जागा मिळणार हे सविस्तरपणे बघूया. आता येऊया थेट आकड्यांवर. आमच्या विश्लेषणाच्या आधारावर 15 जानेवारी 2026चा निकाल कसा असू शकतो ते पाहूया. आकडे सध्याच्या राजकीय परिस्थितीवर कशा प्रकारे प्रभाव टाकतात ते बघूया. महायुती आता बघायला गेलं तर भाजप आणि Shinde गट अंदाजे जागा 105 ते 125 बहुमताजवळ आहेत आणि भाजपला 65 ते 75 जागा मिळण्याची शक्यता आहे मित्रांनो. Shinde गट 35 ते 45 जागा. महायुती केंद्रात आणि राज्यात असलेली सत्ता तसेच मजबूत संघटनात्मक ताकद यांचा थेट फायदा मिळेल. महाविकास आघाडी बघायला गेलं तर उद्धव सेना, काँग्रेस आणि शरद पवार गट अंदाजित जागा मित्रांनो 75 ते 95 मिळण्याची शक्यता आहे. शिवसेना उद्धव गट या आघाडीला मुख्य ताकद देईल. सहानुभूतीची लाट आणि सत्ताधारी मत एकत्र असल्यास हा आकडा 90च्या पुढे जाण्याची शक्यता आहे. इतर बघायला गेलं तर मनसे, MIM, अपक्ष अंदाजित जागा 15 ते 30 असणार आहेत मित्रांनो. हेच गट किंगमेकर ठरण्याची शक्यता सुद्धा आहे. होय, बरोबर ऐकताय, कारण मनसेचे 7 ते 10 नगरसेवक आणि MIMचे 5 ते 7 नगरसेवक, कोणालाही पूर्ण बहुमत मिळालं नाही तर सत्तेची किल्ली आपल्या हातात ठेवू शकतात. अंतिम बघायला गेली गोष्टी तर सत्तेची चावी कोणाकडे असणार, मुंबईवरती कोणाचं राज्य असणार, महानगरपालिकेचा विजेता कोण असणार? सध्याच्या परिस्थितीत मुंबई महानगरपालिकेवर महायुतीची सत्ता येण्याची शक्यता जास्त आहे. मुंबई महानगरपालिकेवर महायुती विजय करणार याचा प्रभाव पडणार ही देखील गोष्ट तितकीच सत्य आहे. लक्षात ठेवा, हा विजय अगदी कमी फरकाने होऊ शकतो, कदाचित 5 ते 10 जागांच्या फरकाने सुद्धा. पण या निवडणुकीचे तीन मोठे ट्विस्ट आहेत जे संपूर्ण निकाल तुम्हाला बदललेले दिसू शकतात. उद्धव Thackeray आणि मनसे युती, जर मराठी अस्मितेचा मुद्दा तापला आणि हे दोन्ही पक्ष एकत्र आले तर मराठी मत एकत्र येऊन महायुतीचा विजय रोखू शकतात. मतदानाचा टक्का, जर तरुण, सुरक्षित आणि नाराज मतदारांनी मोठ्या संख्येने मतदान केलं तर पारंपरिक मतांची समीकरणं बिघडून निकाल उलटा फिरू शकतोय. आता बंडखोरी मित्रांनो, दोन्ही बाजूला जर उमेदवारी न मिळाल्याने बंडखोरी झाली तर अपक्षांची संख्या वाढेल आणि सत्तेचं गणित आणखी किचकट होईल.
आता तुमचं मत काय आहे? मुंबईचा पुढचा कारभार कोणाच्या हातात जाणार? महायुती, महाविकास आघाडी की किंगमेकर ठरणारे इतर पक्ष? आता मित्रांनो, ही निवडणूक फक्त राजकारणाची नाही, तर मुंबईकरांच्या एका एका मतांची आहे. तुम्ही कोणाला मतदान करणार? तुमचं मत आणि विश्लेषण खाली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि अशाच खऱ्या आणि सरळ राजकीय विश्लेषणासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुंबईकरापर्यंत शेअर करा. मित्रांनो, व्हिडिओ आणि माहिती जर महत्त्वपूर्ण वाटली असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला म्हणजेच बोल गड्या मराठीला सबस्क्राईब करून ठेवा, कारण येणारे नवनवीन अपडेट्स आणि सर्वात खरा सर्वे आपण या ठिकाणी सांगणार आहोत. माहिती जर महत्त्वपूर्ण वाटली असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद मित्रांनो.